न करता का आपल्याला एकमेकाला एकत्रपणे सहकार्य करायचं आहे. प्रत्येक कार्यकर्ता माझा लाख मोलाचा आहे, त्याच्या प्रती चांगलं बोललं पाहिजे. आपण नाही चांगलं बोललो, आपण त्याच्या प्रती जर चुकीचं बोललो तर लोक सुद्धा तसंच बोलणार आहे. आणि म्हणून कोणालाही त्याची संधी देता कामा नये. कार्यकर्ता जो आहे त्याला प्रोत्साहन जेव्हा मिळेल त्याला तुम्ही त्याच्या प्रती चांगला बोलाल, त्याला संकटात मदत कराल. पत्रकार बंधू जे आहेत ते नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या राज्य सरकारची, तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांची अनेक चांगली कामं लोकांसमोर ते ठेवत असतात. पत्रकारांच्या बरोबर पण आपले संबंध हे सलोख्याचे राहिले पाहिजेत. पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक विषय तुम्ही जे लोकांपर्यंत नेऊ शकत नाही तर पत्रकारितेच्या माध्यमातून ते नेले जातात. आणि म्हणून पत्रकारितेच्या माध्यमातून जे होत असलेले जो सोशल मीडियावरचा एक भाग म्हणून त्यांच्या प्रती आपल्या मनात आदर असायला पाहिजे. पत्रकारितेमध्ये काम करत असताना असं कुठलेच पैसे त्यांना त्यांच्या कुटुंब चालवायला मिळत नसतात. लोक त्यांच्या प्रती जी काय भावना तयार झालेली आहे ती चुकीची आहे. आणि म्हणून माझं नेहमी म्हणणं आहे का तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्याला घेऊन आपल्याला उभं राहायचं आहे. मी नेता आहे हे डोक्यातनं काढायचं आहे. मी तालुका प्रमुख आहे, मी जिल्हा प्रमुख आहे, मी फलाना आहे. अरे तू ते सैनिक आहे, त्यांच्या मुलं तू त्या पदावर आहेस म्हणून आज तुला व्यासपीठ मिळालेलं आहे. तर ते त्याला शेवटच्या कार्यकर्त्याला विसरता कामा नाहीये. पद जो आहे तुझ्या कर्तृत्वाने त्याला शोभा आली पाहिजे. तो कार्ड घेऊन मिरवण्यामध्ये त्याच्यात काय मोठेपणा नाही आहे. आपला कर्तृत्व जेवढं मोठं असायला पाहिजे का तुमच्या कर्तृत्वाला लोकांनी सन्मान दिला पाहिजे, कर्तृत्वाने लोकांनी तुम्हाला मानलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपल्या समोर एवढं मोठं आदर्श आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आम्ही सैनिक आहोत, याचा आम्हाला सार्थ गर्व अभिमान आहे. आमचं भाग्य आहे असं नेतृत्व आम्हाला मिळालं ज्याची सदैव या देशाला कायम आठवण राहील अशा स्वरूपाचा बाळासाहेबांच्या रूपाने एवढा मोठा नेता या महाराष्ट्राने या देशाला दिलं, हे देशाचं भाग्य आहे. एवढं मोठं कर्तृत्व आहे. आपण अनेक प्रसंग ज्याला बघितलेले आहेत. ज्या वेळेला अमरनाथ यात्रा सुरू होती, आतंकवाद्यांनी त्यावेळेला अमरनाथ यात्रा रोखली गेली आणि त्यावेळेला यात्रा थांबली गेली. परंतु दुसऱ्या दिवशी सामन्याच्या माध्यमातून मीडियामध्ये बाळासाहेब म्हटलं होतं, अमरनाथ यात्रा जर होऊ शकली नाही, लोक जाऊ शकली नाही, हिंदूंना जाता आलं नाही, तर उद्या हाच यात्रा सुद्धा करता येणार नाही, मुंबईचा एकही विमान उडणार नाही. दुसऱ्या दिवसाला अमरनाथ यात्रा सुरू झाली. एवढी ताकद वंदनीय शिवसेना प्रमुखामध्ये होती.
देशाच्या कुठल्याही बिल्डिंग कोणालाही ज्या शक्य नव्हतं तशा स्वरूपाचं काम बाळासाहेबांनी केलं होतं. बाळासाहेब कुठल्याही धर्मियांच्या विरोधात नव्हते, कारण जर विरोधात असते तर वंदनीय साबीरभाई शेख या महाराष्ट्राचे कामगार मंत्री नसते. त्याच्यामुळं शिवसेना जात पात धर्म पंथ कधीही मानला नाही, कोण जाती विचारली नाही. आपल्या सोबत जे जे पक्षाचे लोक ज्या ज्या संघटना, जिजाऊ आपल्या सोबत आलेला आहे, निलेश सांबरे आपल्या सोबत आलेला आहे, त्यांचे सुद्धा कार्यकर्ते हे सुद्धा आपल्या सोबत आपण मिळून काम करायचं आहे. मला काय पटतो, मला काय वाटतो म्हणून कोणाला घ्यायचा, मला नाही पटला म्हणून मी विरोध करायचा. संघटनेचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेब पक्षाचे प्रमुख मुख्य नेते ते घेणार आहेत. तुम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत, मी आणि तुम्ही सारखाच आहे. त्यांचा निर्णय हा अंतिम असेल. त्याच्या ह्याच्यामुळं जी काय गोष्ट आपल्याला त्यावेळेला खंत वाटतो, कंठेची खंत ही त्याच्या मनातली आहे, कारण शेकडो करोड रुपये मुरबाडच्या विकासाला जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे. आणि आता जे सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये कंठे आणि आपले जे लोक आहेत त्यांना विकास निधी मुरबाडसाठी द्यायचंही सुरू केलेलं आहे. आताच्या याच्यामध्ये सुद्धा 5-25 कोटी रुपये जे आहेत मुरबाडच्या विकासाला दिले जातील. तुम्ही पारदर्शकपणे सगळ्यांना मिळतील हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला जे ज्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका समोर येत आहेत, कार्यकर्त्यांनी आपल्या प्रत्येक गावामध्ये 100-200 फॉर्म जे आहेत सभासद नोंदणी केली पाहिजे, मतदार यादी बघितली पाहिजे, मतदार यादीमधलं माहीत नावं बघितली पाहिजेत, बोगस नावं बघितली पाहिजेत आणि ऑब्जेक्शन घेतला पाहिजे. कारण निवडणुकीमध्ये 1, 2, 5 मताने निवडणूक हारतो जिंकतो. कार्यकर्ता जे आहेत त्यांनी ही बारीक गोष्ट सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मिळून आपल्यासाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्याला जनमानसामध्ये आपल्याला आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आपल्या भागातला लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडून गेला पाहिजे, त्याच्यासाठी काम करायचं आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, काम जास्त केलं पाहिजे, भाषण कमी केलं पाहिजे. बोलताना आपण जे आहे ते माणसं जोडण्याचं काम केलं पाहिजे, माणसं तोडण्याचं काम करता कामा नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने महाराष्ट्रातनं हजारो वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, नगराध्यक्ष, महापौर, खासदार कितीतरी रोज प्रवेश करत आहेत. आणि म्हणून त्यांचा जे काय कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वामुळेच लोक सोबत येत असतात. आणि म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्यापेक्षा दुसरे काय बोलतायत, त्यांच्याकडे काम उरला नाही, त्यांना टीका टिप्पणी केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. लोकांमध्ये गैरसमज पसरवणं आणि लोकांमध्ये अशा स्वरूपाचं वातावरण तयार करणं एवढंच काम उरलेलं आहे. आपल्याला लोकांचं काम करायचं आहे, लोकांसाठी काम करायचं आहे. आपण सरकारमध्ये आहोत. आपला साहेब या ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. कंटे जी खंत आहे तुमची ती मुरबाडची भरून काढू, तुम्ही काळजी करायची गरज नाही. फक्त जे देऊ ते सगळ्यांना प्रत्येक गाव वाईज, विभाग वाईज व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन करा. त्यांच्याकडे आपण आज बोट करतो, उद्या आपल्याकडे कोणी करणार नाही, त्याचीही काळजी घ्या. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे का आपण सभासद नोंदणी करा, प्रामाणिकपणे केलं पाहिजे. प्रत्येक गावात 100-200 नोंदणी झाली पाहिजे. मतदार याद्या नीट बघून घ्या आणि आपल्या भागातनं निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार.